नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पीक विम्याबाबत घेतला मोठा निर्णय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2024मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यासाठी 31/7/2024पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा भरला नाही अशा शेतकऱ्यांनी 31/7/2024पर्यंत पीक विमा भरण्यास आवाहन केलेलं आहे आणि त्या संदर्भात GR आलेला आहे, आपण पाहूया. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2023 ते रब्बी हंगाम सन 2025-26मध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबवण्यास दिनांक 26/6/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2024 करता सहभागाची अंतिम मुदत या ठिकाणी 15/7/2024 अशी निश्चित करण्यात आली आहे. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2024मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यासाठी 31/7/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तथापि सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.